shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti Marathi या पाठ्यपुस्तकातील तिसरा मेणा हा पाठ घेणार आहोत. ही पेशवाईतली गोष्ट आहे. त्यावेळी भारतातील अनेक भागात इंग्रज व्यापार करत होते. व्यापाराच्या सुरक्षिततेसाठी सैन्य हवे अशी बतावणी करत त्यांनी लष्कर वाढवले. त्यांनी पदरी सैन्य ठेवले. भारतातील राजे आणि इंग्रज यांच्यात लहान मोठ्या चकमकी सतत चालू असत. सवाई माधवराव पेशव्यांच्या काळात इंग्रज आणि मराठे यांची एक मोठी लढाई झाली. लढाईनंतर सलोख्याचा तह झाला. तहातील एका अटीप्रमाणे इंग्रजांचा वकील पेशव्यांच्या दरबारात राहावा असे ठरले. त्याप्रमाणे एक इंग्रज वकील पुण्याला आला. संगमाजवळ त्याने आपली छावणी थाटली. या वकिलाचे नाव होते मॅलेट. त्याच्या मदतीसाठी छावणीत शंभर माणसे ठेवण्याची परवानगी पेशव्यांनी दिली होती. मॅलेट नम्रपणाने वागत असे. तहातील अटींचे नीट पालन करत असे. सवाई माधवरावांना मॅलेटने काही गमतीजमतीच्या यांत्रिक गोष्टी भेट म्हणून दिल्या. त्यात पृथ्वीचा गोल, दुर्बिणी अशा वस्तू होत्या. पेशव्यांची आणि मॅलेटची मोठी दोस्ती जमली. एके दिवशी नेहमीसारखा सवाई माधवरावांचा दरबार भरला. सगळे मानकरी, सरदार आणि नाना फडणीस तेथे होते. दरबारात मॅलेटने पेशव्यांना एक अर्ज दिला. आमच्या सवयींचं खाणंपिणं पुण्यात मिळत नाही, तेव्हा रोजच्या रोज मुंबईहून ते आणायची परवानगी असावी. त्यावर जकात लावली जाऊ नये. नाना फडणीसांनी अर्ज मान्य केला, पण अट घातली की मुंबईहून दररोज तीनच मेणे येतील, त्यात फक्त खाण्यापिण्याचे पदार्थ असतील. त्याप्रमाणे संगमावरील छावणीत रोज तीन मेणे येऊ लागले. मॅलेट खुशीत होता. आपल्या सवयीचे खास खाणेपिणे त्याला रोजच्या रोज मिळत होते. एके दिवशी काय झाले, मॅलेट न्याहारीला बसला होता. न्याहारीतील पदार्थ त्याच्या आवडीचे होते, पण आज त्याला ते रुचकर लागत नव्हते, कारण त्याचे मन अस्वस्थ होते. मेण्यांची नेहमीची वेळ होऊन गेली होती, तरी मेणे आलेले नव्हते. तो विशेष आतुरतेने त्यांची वाट पाहत होता. इतक्यात मेणे आल्याची वर्दी मिळाली. मॅलेटच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. पण पुन्हा वर्दी आली. नेहमीसारखे तीन मेणे आलेले नाहीत. एक मेणा जकात नाक्यावरच अडवण्यात आला आहे. मॅलेटचे हास्य एकदम मावळले. त्यांनी पेशव्यांकडे तक्रार केली की तुम्ही दिलेला शब्द पाळला नाही. तेथे नाना फडणीस हजर होते. नाना म्हणाले, वकील साहेब, अशा गोष्टीत शब्द दोन्ही बाजूंनी पाळायचे असतात, एका बाजूने नाही. आजवर तुमचे खाद्यपदार्थांचे तीन मेणे कधी अडवले गेले होते काय? मग आजच असे का घडले असेल? तीनपैकी एक मेणा का अडवण्यात आला असेल? मॅलेट काहीही बोलेना. सांगू मी? अहो, त्या एका मेन्यातले खाद्यपदार्थ तुमच्या आणि आमच्या दोघांच्याही आरोग्याला अपायकारक होते. मॅलेटने मान खाली घातली. खाद्यपदार्थांच्या नावाखाली तोफा बंदुका आणायचा मॅलेटचा डाव होता. त्याचा डाव नानांच्या जागरूक हेरखात्याने हाणून पाडला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.